शासनमान्य खालापूर तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा 2024 संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय, रायगड, अलिबाग आयोजित तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय, खोपोली जिमखाना हॉल येथे केले होते. या स्पर्धेत खोपोलीसह खालापूर तालुक्यातील 20हून अधिक शाळेतील 150 कुस्तीपटूंनी सहभाग घेऊन आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाचे वेळी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबू जळगावकर, बांधकाम व अर्थसभापती यशवंत साबळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य गुरुनाथ साठेलकर, खालापूर तालुका क्रीडा समन्वयक जगदीश मरागजे, मुख्याध्यापक PG Deshmukh, उपमुख्याध्यापक हेमंत खाडे, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक राजाराम कुंभार, मितेश शहा, संजय शेळके, प्राध्यापक जयवंत माने आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी राज्यस्तरीय पंच सावळेराम पायमोडे, रोशनी परदेशी, दिवेश पलांडे, विनोद जाधव, ओंकार निंबळे यांनी मोलाची कामगिरी बजावली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ क्रीडा शिक्षक राजाराम कुंभार, प्रार्थना भूपातराव बुवा यांनी मोलाचे सहकार्य केले. या स्पर्धेतील विजयी कुस्तीपटूंची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे.